बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशीच ही बालुशाही मार्केटमध्ये जशी मिळते तशीच आज आपण घरीच बनवणार आहोत. अगदी लहानपासून मोठ्यांना आवडणारी बालुशाही. तर जास्त वेळ न घेता अर्धा किलो मैद्यामध्ये एक किलो बालुशाही कशी बनवायची आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात. नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रसरशीत बालुशाही बनवून दाखवणार आहे. ते सुद्धा अर्धा किलो मैद्यापासून एक किलो बालुशाही आपल्याला इथे बनवायची आहे. त्यासाठी ते अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि मैदा छान व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य इथे घेतलेलं आहे मी एक वाटी दही, खाण्याचा सोडा, वेलची पावडर आणि दोन चमचे तूप आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर इथे दोन चमचे तूप मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा खाण्याचा सोडा, यापेक्षा जास्त किंवा कमी टाकू नका. त्यानंतर इथे टाकलेले आहे मी एक चमचा वेलची पावडर. आता आपल्याला छान एकजीव हे करून घ्यायचं आहे. तर छान आपण हे एकजीव करून घेऊया. दोन्ही हाताने आपल्याला हा मैदा व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, आपली बालुशाही एकदम छान होते. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे एक वाटीभर दही. तर इथे वाटीभर आपल्याला दही टाकायचं आहे. त्यापेक्षा दह्याचा वापर तुम्ही जास्त यामध्ये अजिबात करू नका. दही टाकल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. यामुळे आपली बालुशाही खूप छान आणि चविष्ट होते. दही आणि तुपाचं प्रमाण योग्य असेल तरच तुमची बालुशाही परफेक्ट होते. आणि त्याचबरोबर इथे खाण्याचा सोडासुद्धा आपल्याला अगदी परफेक्टपणानेच टाकायचा आहे, जास्त किंवा कमी यामध्ये अजिबात करू नका. तर बघू शकता ह्या पद्धतीने इथे मी सर्व हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. चला तर आता आपण पाणी टाकून मैदा भिजवून घेऊया. ज्या वाटीमध्ये आपण दही घेतलेलं होतं त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर इथे एक वाटी आपल्याला पाणी लागणार आहे आणि परत थोडंसं एक ते दोन चमचा आपल्याला पाणी लागणार आहे. तसं बघितलं तर एक वाटीच पाणी आपल्याला इथे लागणार आहे, पण दोन चमचे मी पाणी यामध्ये जास्त घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला आबडधोबडच भिजवून घ्यायचं आहे. जास्त आपण पोळीला जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला इथे अजिबात पीठ बनवून घ्यायचं नाही आहे. तर ह्या पद्धतीने अगदी थोडंसं परत मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे आपलं पीठ छान असं व्यवस्थित हे मळून झालेलं आहे. अगदी आबडधोबड आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामुळेच आपल्या बालुशाहीला छान जाळी पडते. तर इथे आपलं पीठ छान व्यवस्थित मळून झालेलं आहे. चला तर लगेच आपण बालुशाही बनवायला इथे सुरुवात करूया. तर हे पीठ आपल्याला ठेवायचं नाही. पीठ मळून झाल्यानंतर लगेच आपल्याला बालुशाही बनवायला सुरुवात करायची आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये छोटी किंवा मोठी साईजच्या बालुशाही बनवू शकता. तर इथे मी तुम्हाला दोन ते तीन बालुशाही बनवून दाखवत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बालुशाही बनवून घ्या. तर ही बालुशाही तळल्यानंतर अगदी डबल ते टेबल साईजची होते. तर तुम्हाला हवे त्या आकाराची तुम्ही बालुशाही इथे बनवू शकता.
तर बघू शकता आपले सुंदर अशी इथे मी दोन ते तीन बालुशाही तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर इथे सर्व बालुशाही मी रेडी करून घेतलेली आहे आणि बघू शकता सर्व बालुशाही आपली इथे एकसारखी झालेली आहे. आणि कढईमध्ये आपलं तेल मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हलकंसं तेल आपल्याला इथे गरम पाहिजेत. बघू शकता इथे मी माझं बोट तेलामध्ये बुडून दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीचं आपल्याला तेल लागणार आहे. जास्त तेल अजिबात आपल्याला इथे गरम करायचं नाही आणि यामध्ये आपल्याला एक एक बालुशाही सोडून द्यायची आहे. अजिबात तेल गरम करायचं नाही किंवा जास्त हे नाही, अगदी हलकंसं कोमट तेल पाहिजे. तर आपला हात टाकला तरी चटका लागणार नाही. ह्या पद्धतीने इथे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे अद्दर ही बालुशाही आपोआप वर येते तेव्हाच आपल्याला ही बालुशाही पलटी करायची आहे. तर इथे चार बालुशाही मी टाकून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आपली बालुशाही छान अशी वरती तेलावर तरंगलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने आपल्याला ही बालुशाही पलटी करून घ्यायची आहे. तर इथे चमच्याने मी बालुशाही व्यवस्थित छान हलक्या हाताने आपल्याला इथे पलटी करून घ्यायची आहे. तर चला आपण बालुशाही पलटी करून घेऊया. तर चला आता आपण चमच्याने बालुशाही पलटी करून घेऊया. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला ही बालुशाही पलटी करून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अगदी कमीच आहे. मीडियम किंवा फुल साईजवर आपल्याला अजिबात बालुशाही तळून घ्यायची नाही. ज्यावेळेस तुम्ही कमी गॅसवर बालुशाही तळणार त्यावेळेस तुमची बालुशाही खूप छान आतपर्यंत ती बालुशाही तळल्या जाईल आणि कच्ची अजिबात राहणार नाही किंवा पिठाळसुद्धा ती बालुशाही तुम्हाला लागणार नाही. तर ही बालुशाही आपल्याला कमी गॅसवरच तळून घ्यायची आहे. जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ लागू द्या, परंतु कमी गॅसवरच ही बालुशाही तळून घ्या. आणि लक्षात ठेवा, कोमट तेल असतानाच यामध्ये बालुशाही तुम्ही टाका. अजिबात तेल जास्त गरम करू नका किंवा मीडियम गॅसवरसुद्धा ही बालुशाही तळून घेऊ नका. कमी गॅसवरच आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. चला तर आता आपण परत ही बालुशाही पलटी करून घेऊया आणि कमी गॅसवरच आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत ही बालुशाही तळून घ्यायची आहे. तर कमी गॅसवरच ही पूर्ण बालुशाही मी तळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर आपल्या बालुशाहीला जाळी पडलेली आहे. आणि यामुळे काय मत होतं, अशी जाळी पडल्यामुळे ह्या बालुशाहीमध्ये आपला पाक छान मुरतो आणि आपली बालुशाही खूप छान अशी रसरशीत होते. तर बघू शकता तुम्ही खूप छान असा बालुशाहीला आपला ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही बालुशाही एका झारीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे मी मोठ्या झारीचा वापर केलेला आहे आणि एक एक आपल्याला बालुशाही यामध्ये काढून घ्यायची आहे. तर परफेक्ट इथे आपली बालुशाही बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे. आणि ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या बालुशाहीसुद्धा तळून घेणार आहे. चला तर आता आपण दुसरी बॅच यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी चार ते पाच बालुशाही एकदाच टाकून घेणार आहे आणि छान आता आपल्याला ह्यासुद्धा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे मी पाच बालुशाही टाकून घेतलेले आहे आणि छान व्यवस्थित यामध्ये पाच बालुशाही आपल्या बसतात आणि आकारसुद्धा छान मोठा ह्या बालुशाहीचा होत आहे.
तर बघू शकता ह्या बालुशाहीचा खूप छान असा सुरेख कलर आलेला आहे आणि जाळी तर बघू शकता तुम्ही खूपच छान आलेली आहे या बालुशाहीला. आणि आकार बघू शकता डबल ते टेबल झालेला आहे. ताटामधली बालुशाही आणि ही बालुशाही तुम्हाला दिसतच असेल तर किती छान परफेक्ट इथे आपली बालुशाही रेडी झालेली आहे. तर ह्या पद्धतीने मी तिसरी जी राहिलेली बॅच आहे तीसुद्धा ह्याच पद्धतीने ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहे आणि सर्व बालुशाही तळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही बालुशाहीसुद्धा आपण एक एक करून ह्यामध्ये टाकून घेऊया आणि छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घेऊया. तर बघू शकता इथे तुम्ही सर्व बालुशाही मी तळून घेतली आणि खूप छान ब्राऊन असा सुरेख कलर आपल्या बालुशाहीला इथे आलेला आहे आणि जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. तर आता आपल्याला करायची आहे पाकची तयारी. तर चला आपण पाक करायला सुरुवात करूया. चला तर आता पाक करायला आपण सुरुवात करूया. तर इथे घेतलेली आहे मी साखर आणि आपला मैदा होता अर्धा किलो, तर अर्धा किलोच आपल्याला साखर घ्यायची आहे. तर ही वाटीचं प्रमाण अगदी बरोबर आहे. तर तीन वाटी आपल्याला इथे साखर लागणार आहे. तीन वाटी साखर म्हणजेच आपल्याला इथे अर्धा किलो साखर ही बरोबर होते मोजून. तर इथे मी तीन वाटी साखर घेणार आहे. तर तुम्ही कोणत्याही वाटीने मैदा मोजून घ्या आणि त्याच वाटीने साखर घ्या. तीन वाटी आपण साखर घेतलेली आहे. तर आपल्याला लागणार आहे यामध्ये दोन वाटी पाणी. तर तुम्ही यामध्ये दोन वाटी पाणी टाकू शकता. तर पाकाची कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये टाकायचे आहेत केसरच्या काड्या. जर तुमच्याकडे केशर असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. तर यामध्ये मी वेलची पावडर टाकणार नाही. वेलची पावडर आधीच आपण मैद्यामध्ये टाकलेली होती, त्यामुळे मी पाकामध्ये वेलची पावडर टाकणार नाही. तर इथे दहा ते बारा मी केशर काड्या टाकत आहे. तर हवं असेल तर तुम्ही यामध्ये सुद्धा वेलची पावडर टाकू शकता, कारण मी पहिली टाकली असल्यामुळे यामध्ये मी वेलची पावडर टाकत नाही. तर इथे दहा ते बारा वेलची काड्या टाकल्यानंतर आपल्याला हा पाक छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा बोटांना चिपकेल असाच हा पाक रेडी करायचा आहे. तर चला आपण छान व्यवस्थित ही साखर फिरून घेऊया आणि बोटांना चिपचिप होईल असा आपल्याला इथे पाक रेडी करून घ्यायचा आहे. तर चार ते पाच मिनटामध्ये बघू शकता इथे आपला पाक छान व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा पाक चेक करून बघायचा आहे. पाक एवढाच आपल्याला बनवून घ्यायचा आहे की फक्त तो हाताला असा चिपचिपेल, यापेक्षा आपल्याला जास्त पाक याची तार वगैरे काढत बसायचं नाही. फक्त बोटांना चिपकला बस एवढाच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आणि बोटं आपले छान इथे चिपकत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरम असतानाच यामध्ये आपल्याला बालू बालुशाही टाकून घ्यायची आहे. यामुळे काय होईल, आपले पाक बालुशाहीमध्ये लवकर मुरतो आणि बालुशाही एकदम रसरशीत होते. तर चला आपण यामध्ये बालुशाही टाकून घेऊया पाकामध्ये. तर चला आता आपण पाकामध्ये बालुशाही टाकून घेऊया. तर इथे काय झालेलं आहे, कढई ही छोटी झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं मी सर्व एकदा बालुशाही टाकून घेते आणि छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी हे कढई बदलणार आहे, म्हणजेच ही बालुशाही मी दुसऱ्या कढईमध्ये टाकून घेणार आहे आणि त्यानंतर वरतून मी पाक टाकून घेणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, छान सर्व बालुशाही यामध्ये टाकल्यावर व्यवस्थित छान चमच्याने फिरून घ्यायचं आहे. म्हणजेच सर्व बालुशाहीला आपला पाक व्यवस्थित लागेल. तर चमच्याने आपण हा बालुशाही सर्व व्यवस्थित फिरून घेऊया, म्हणजेच पाक सर्व बालुशाहीला व्यवस्थित लागेल. इथे घेतलेली आहे मी दुसरी कढई, मोठी कढई घेतलेली आहे आणि बघू शकता इथे छान मी व्यवस्थित बालुशाही सर्व पाकामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. पण काय झालेलं आहे, ती कढई थोडी छोटी असल्यामुळे आपल्याला दुसऱ्या कढईमध्ये बालुशाही टाकून घ्यायची आहे. तर इथे सर्व बालुशाही मी टाकून घेते मोठ्या कढईमध्ये आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर सर्व बालुशाही मी कढईमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पाक ह्या बालुशाहीवर टाकून द्यायचा आहे, म्हणजेच बालुशाहीमध्ये सर्व पाक आपला व्यवस्थित बुडला जाईल. त्यामुळेच ही कढई मी चेंज केलेली आहे, कारण की कढई छोटी असल्यामुळे दुसरा काही पर्याय नव्हता. तर तुम्ही काय करा, ज्यावेळेस तुम्हाला पाक बनवायचा असेल त्यामुळे तुम्ही मोठंच भांडं घ्या, म्हणजे आपला पाक व्यवस्थित बालुशाहीमध्ये मुरेल. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपला पाक मी यावर टाकून घेतलेला आहे बालुशाहीवर. आता आपल्याला काय करायचं आहे, यावर ठेवायचं आहे झाकण. तर चला आपण बालुशाहीवर ठेवूया झाकण. नंतर दहा ते पंधरा मिनिटांनी, तर पंधरा मिनटं झालेली आहेत. आपल्याला काय करायचं आहे, आता झाकण काढून चेक करायचं आहे आणि परत एकदा ही बालुशाही आपल्याला फिरून घ्यायची आहे. म्हणजे जे वरचा भाग कोरडा असेल तो भागसुद्धा आपला पाकामध्ये व्यवस्थित भिजला जाईल. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ही बालुशाही परत आपल्याला ही फिरून घ्यायची आहे आणि एक ते दीड तासासाठी यावर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे. तर छान असं व्यवस्थित आपण ही बालुशाही फिरून घेऊ, म्हणजे छान आपली बालुशाही पाकामध्ये व्यवस्थित मुरेल आणि पाक छान हा बालुशाहीमध्ये मुरल्या जाईल. तर छान व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे आणि यावर ठेवायचं आहे आपल्याला एक ते दीड तासासाठी झाकण. तर चला मी व्यवस्थित ही बालुशाही फिरून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त प्लीज शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर छान व्यवस्थित फिरून घेतल्यानंतर यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. तर चला आपण यावर ठेवूया झाकण. एक ते दीड तासानंतर आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे आणि बघू शकता इथे छान आपली बालुशाही पाकामध्ये मुरलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही बालुशाही एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर चला आपण ताटामध्ये काढून घेऊया. बघू शकता तुम्ही खूपच सुंदर इथे आपली बालुशाही अशी रसरशीत दिसत आहे. बघता क्षणी खाऊ वाटते अशी आपली बालुशाही रेडी झालेली आहे. एक दीड तास छान बालुशाही मुरल्यानंतर आपल्याला ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर सर्व बालुशाही इथे प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि डेकोरेशनसाठी आपल्याला टाकायचे आहेत यावर पिस्त्याचे काप. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावर बदामाचे कापसुद्धा टाकू शकता. तर इथे मी छान बारीक बारीक पीसेस कट करून घेतलेले आहेत पिस्त्याचे, ते आपल्याला ह्या बालुशाहीवर टाकायचे आहेत. तर तुम्हाला जे ड्रायफ्रूट हवे असेल ते तुम्ही यावर टाकू शकता, पण पिस्ता टाकल्यामुळे खूप सुंदर आपली बालुशाही दिसते. तर यावर मी पिस्ता टाकणार आहे आणि ते छान आपली बालुशाही ठेवून घेतल्यानंतर यावर टाकायचे आपल्याला पिस्ता. तर चला आपण यावर पिस्ता टाकून घेऊया.
तर इथे छान असा बारीक केलेला पिस्ता मी टाकून घेतलेला आहे आणि राहिलेल्या बालुशाहीसुद्धा आपल्याला ह्याच ताटावर ठेवायच्या आहेत. तर चला आपण राहिलेल्या बालुशाहीसुद्धा ह्या ताटावर ठेवून घेऊया आणि त्यावरसुद्धा आपल्याला पिस्ता टाकून घ्यायचा आहे. अगदी कमी प्रमाणात मी यावर पिस्ता टाकून घेतलेला आहे. तुम्ही जास्तसुद्धा पिस्ता यावर टाकू शकता, पण कमी पिस्ता टाकूनसुद्धा आपली बालुशाही एकदम छान दिसत आहे. तर सर्व बालुशाहीवर आपण पिस्ता टाकून घेऊया. तर खूप सुंदर इथे आपली बालुशाही दिसत आहे. तर तुम्हाला मी ताट जवळ घेऊन दाखवते. तर बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर रसरशीत इथे आपली बालुशाही रेडी झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला मी एक बालुशाही इथे तोडून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, तोडल्यानंतर आपली बालुशाही किती सुंदर आणि छान अशी रसरशीत दिसत आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की बालुशाही करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्या बालुशाहीला थोड्या वेळाने आणखीन छान साखरचं कोटिंग येणार आहे. जर तुम्हाला साखरचं कोटिंग आवडत नसेल तर तुम्हाला मी सांगते काय करायचं आहे. तर चला आपण काय करणार आहोत, हे साखर बालुशाहीचं ताट आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि जे आपली पाकाची कढई आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या पाकाच्या कढईमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला ज्यावेळेस आपण पाक तयार करतो त्यामध्ये दोन ते तीन थेंब तुम्ही लिंबाचे टाका. त्यानंतर काय होईल तर तुमचा असा पाक राहणार नाही आणि बालुशाहीलासुद्धा कोटिंग येणार नाही. तर बालुशाहीला खूप सुंदर कोटिंग येते साखरची. जर तुम्हाला हवं असेल त्यामध्ये लिंबाचा रस टाकून. तर इथे बघू शकता खूप सुंदर साखरचं कोटिंग आपल्या बालुशाहीला आलेलं आहे. जसं मार्केटमध्ये मिळतात तशीच आपली इथे बालुशाही रेडी झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करत जा. तर पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. तर भेटू अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.